नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
महाराष्ट्र शासनाचा हिंदीची सक्ती, हिंदीची सक्ती, महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा, हिंदीची सक्ती.
शालेय जीवनात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या निर्णयाविरोधात मालेगावात आज जोरदार सर्वपक्षीय निषेध आंदोलन करण्यात आले. दुपारी तीन वाजेच्या सुमारास शिवसेना भवन समाज श्री प्रशांतदादा हिरे व्यापारी संकुल येथून निघालेला भव्य मोर्चा मौसम पूल येथील गांधी पुतळ्यापर्यंत पोहोचताच शासन आदेशाच्या प्रतींची होळी करून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. शिवसेना उपनेते डॉक्टर अद्वय आब्बा हिरे पाटील यांच्या पुढाकाराने जिल्हाप्रमुख पवनदादा ठाकरे यांच्यासह आंदोलनात मराठीप्रेमी सर्वपक्षीय नेते, साहित्यिक, शिक्षक, विद्यार्थी तसेच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मराठी भाषा आणि संस्कृतीच्या अस्मितेसाठी हे आंदोलन उभारण्यात आले असून हिंदी भाषेची सक्ती ही राज्यातील मातृभाषेच्या अधिकारांवर गदा आणणारी ठरते, अशी भूमिका आंदोलकांनी स्पष्टपणे मांडली. महाराष्ट्रात मराठीला अधिकृत भाषेचा दर्जा असून तिचा अपमान कोणत्याही स्वरूपात खपवून घेतला जाणार नाही, असा इशाराही यावेळी देण्यात आला. हिंदीचा द्वेष नाही, पण सक्ती नको, असा सूर आंदोलनात ठळकपणे उमटला. मालेगावातील नागरिकांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की विद्यार्थ्यांवर भाषिक बोजा नको, मराठी भाषेचा सन्मान हवा. या आंदोलनाच्या अखेरीस अप्पर जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देण्यात आले असून रविवार असल्यामुळे हे निवेदन पोलिसांना देण्यात आले. हिंदी सक्तीचा निर्णय तातडीने मागे घ्यावा, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. आंदोलन समितीने इशारा दिला की जर हा आदेश मागे घेण्यात आला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. यावेळी सुरेशदादा गवळी, नाना शेवाळे, जितू बापू देसले, शुभम खैरनार, प्रेम माळी, पवनदादा ठाकरे आदींची भाषणे झाली. अशोक आखाडे यांनी आभार मानले.
हिंदी भाषेसंदर्भात तिसरी भाषा म्हणून जो जी आर काढलेला आहे त्या जी आरच्या विरोधात मालेगाव तालुका शिवसेना, मालेगाव तालुका मनसे, मालेगाव तालुका शरदचंद्र राष्ट्रवादी चंद्र पवार पार्टी आणि सर्व जो जो मराठी भाषेवर प्रेम करतो तो सर्व पक्षभेद विसरून ह्या जी आरचा आणि शासनाचा निषेध करण्यासाठी आज इथे जमलेला आहे. या सर्वांचं म्हणणं एकच आहे, शासनाने जे चुकीच्या पद्धतीने हिंदी भाषा ही पहिली ते चौथीपर्यंत लादली आहे ती ताबडतोब तो निर्णय रद्द करावा आणि ती सक्ती बंद करावी. कोणत्याही इतर राज्यांमध्ये ती सक्ती नसताना महाराष्ट्रातच का, आणि महाराष्ट्रातला मराठीचा अभिजात दर्जा देणाऱ्या शासनाने पुन्हा मराठीचा अवहेलना करण्यासाठी जो हिंदीचा जी आर काढलेला आहे तो ताबडतोब रद्द करावा. या एका मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. योगायोगाने या मालेगाव तालुक्यातले मंत्री सुद्धा, शिक्षण खात्याचे मंत्री सुद्धा आदरणीय दादासाहेब भुसे आहेत. या दादासाहेब भुसेंना सुद्धा मी नम्रपणे विनंती करतो की प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आज तुमच्या विरुद्ध असंतोष झालेला आहे, कारण तुम्ही असताना हा मराठीचा निर्णय तुम्ही ताबडतोब रद्द केला पाहिजे. ही भावना मालेगाव तालुक्यातल्या प्रत्येक मराठी माणसाची आहे, नवे महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाची आहे. तो निर्णय आदरणीय मंत्र्यांनी ताबडतोब मागे घ्यावा ही विनंती करण्यासाठी आज आलो आहे. कदाचित या विनंतीचा तुम्ही मान ठेवला नाही तर प्रत्येक शाळेत जाऊन शंभर टक्के तुमच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी आम्ही हिंदीचा पाठ्यक्रम कंपल्सरी बंद करू, एवढी पुन्हा एकदा विनंती तुम्हाला सर्वांना करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र.
तुमचं नाव काय आणि पद काय आणि काय सांगा?
जय महाराष्ट्र. मी शुभम खैरनार, मनसे विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष. हे जे लबाड सरकार आहे यांनी महाराष्ट्रात जो हिंदी सक्तीचा विषय केला आहे त्याच्या विरोधात आम्ही आज इथे आंदोलन करत आहोत आणि आमचा हिंदी भाषेला विरोध आहे. महाराष्ट्रात साधू संतांची मराठी भाषा हीच असली पाहिजे. याच्यापुढे पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा सक्ती नको, या याच्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत.
काय वाटतं, आता सेना आणि मनसे मिळून जर हे आंदोलन करत आहात, भविष्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील हे संकेत आहेत का?
आपण असं मानू शकतो, कारण की ही गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रात कुठली गोष्ट होण्याकरता काहीतरी व्हायला पाहिजे. जर हिंदी भाषा जर आपल्यावरती सक्ती करत असेल तर दोन मराठी एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे आणि महाराष्ट्राला आनंद झाला पाहिजे.